कधी कधी राजकारणात सत्तेपेक्षा मोठा असतो संघर्ष आणि पक्षापेक्षा मोठी असते जनतेची अपेक्षा. प्रभाग क्रमांक शहाऐंशीमध्ये आज अशीच एक वेगळी लढाई पाहायला मिळते आहे, अपक्ष उमेदवार अमोलजी यांच्या रूपाने. अनेक वर्षे एका विशिष्ट विचारधारेसाठी आणि पक्षासाठी जमिनीवर काम करणारे अमोलजी आज अपक्ष म्हणून मैदानात उतरले आहेत. कारण हा निर्णय बंडखोरीचा नाही, तर कार्यकर्त्यांच्या अस्तित्वाचा आणि जनतेच्या अपेक्षांचा आहे. मोठ्या पक्षाचं चिन्ह नसतानाही अमोलजींचा जनतेत असलेला वावर हेच सांगतो, लोक आज नाव पाहत नाहीत, ते काम पाहतात. एका सामान्य कार्यकर्त्याला पक्षचिन्हापेक्षा त्याच्या कामाची पावती मतदारांकडून मिळते, हा विश्वास अमोलजींच्या संपूर्ण प्रवासात दिसतो. प्रभाग क्रमांक शहाऐंशीमध्ये वर्षानुवर्षे प्रलंबित राहिलेल्या पाणी, रस्ते, स्वच्छता, ड्रेनेज आणि मूलभूत नागरी सुविधांमध्ये प्रस्थापित पक्ष अपयशी ठरले. याच अपयशामुळे आज जनतेचा रोष आहे आणि त्याच रोषातून एक नवं नेतृत्व पुढे येत आहे. अपक्ष नगरसेवक निधी आणू शकत नाही, हा केवळ एक गैरसमज आहे, कारण विकासासाठी पक्ष नव्हे तर इच्छाशक्ती लागते. प्रशासनाशी थेट संवाद, फाईल्स मागे न ठेवता पुढे ढकलण्याची ताकद आणि गरज पडल्यास संघर्ष करण्याची तयारी, हीच अमोलजींची खरी ओळख आहे. घरोघरी प्रचार करताना लोकांच्या चेहऱ्यावर एकच अपेक्षा दिसते, बोलणारा नव्हे, काम करणारा नगरसेवक. निवडणूक चिन्ह शिट्टी. भ्रष्टाचाराविरोधात शिट्टी, प्रशासकीय दिरंगाई विरोधात शिट्टी आणि अन्यायाविरोधात शिट्टी वाजवून जनतेला जागं करणारं नेतृत्व आज प्रभाग क्रमांक शहाऐंशीमध्ये उभं आहे. तरुण नेतृत्व म्हणून सुशिक्षित बेरोजगार तरुणांसाठी संधी, महिलांसाठी स्वावलंबन आणि प्रभागासाठी पारदर्शक विकास, ही आहे अमोलजींची स्पष्ट दिशा. मोठ्या पक्षांची यंत्रणा, धनशक्ती आणि प्रचाराची ताकद या सगळ्या विरुद्ध आज उभी आहे जनशक्ती. पंधरा जानेवारीला मतदान केंद्रावर जाताना प्रभाग क्रमांक शहाऐंशी मधील मतदारांनी एकच विचार करावा, आपण चिन्हाला मत देतोय का की आपल्या भविष्यास? अनुक्रमांक अकरा, शिट्टी चिन्ह आणि एक नवा विश्वास.